एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विविध हॉटेलवर तसेच टपऱ्यांवर छापे टाकून एमआयडीसी पोलिसांनी एक लाख एक हजार दोनशे साठ रुपयांची देशी, विदेशी आणि गावठी हातभट्टी दारू जप्त केली आहे. या प्रकरणी दहा जणांविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. किरण आदिनाथ होळकर, नंदकिशोर वसंतराव आव्हाड, गोकुळ प्रकाश बांगर, अंबादास पर्वती भोर, भरत बाबूराव जावळे, रवींद्र गौतम साळवे, महेश शिंदे, रवींद्र रावसाहेब सप्रे, विशाल दीपक आदमाने, राहुल भाऊसाहेब नेटके अशी गुन्हा दाखल झालेल्या हॉटेल मालक चालकांची नावे आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक देविदास भालेराव, पोलीस उपनिरीक्षक विनोद परदेशी, पोलीस उपनिरीक्षक मनोज मोंढे, पोलीस उपनिरीक्षक विकास जाधव, पोलीस उपनिरीक्षक आढाव, अंमलदार गणेश कावेर, साबीर शेख, विशाल थोरात, मुकुंद दुधाळ, नंदकिशोर सांगळे, मिसाळ बोरुडे, किशोर जाधव, नवनाथ दहिफळे, भगवान वंजारी, अक्षय रोहकले, ज्ञानेश्वर तांदळे, राजेश राठोड, सचिन नागरे, सूरज देशमुख, गोरक्षनाथ केदार यांच्या पथकाने एमआयडीसी छत्रपती संभाजीनगर रस्ता, मनमाड रस्त्यावरील हॉटेल टपऱ्यांवर छापे टाकून ही कारवाई केली आहे.